पट्टायला सुद्धा मिळालं आणि या ज्यांनी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धोरणं ठरू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी वर सांगायचे उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करेल ठरेल आणि ते झाले तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल आज काही टीव्हीजन बातमी आहे किंवा मी चंद्रबाबूंशी बोललो आणखीन कुणाशी बोललो याच्यात काहीच तथ्य नाही मी काही कुणाशी बोलले नाही बोलणं माझं झालं असेल तर ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस येथे जी यांच्याशी झालं बाकी कुणाशी संबंधित नाही या चर्चा करणं इतरांशी याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय भारतीय आमचे सगळे सहकारी त्यांच्याशी विचार करून जाईल सर सगळे म्हणतात की तुम्ही तुमचं वय झालं आहे या ठिकाणी हे सिद्ध झालं आहे की टायगर बुडावा तो क्यावा देखील जिंदा आहे माहिती नाही माझं काही त्यांच्याशी बोलणं झालं नाही आणि त्यामुळे त्याची माहिती असल्याशिवाय त्याचं मी कमेंट करणं योग्य नाही त्यांच्या सुट्टी आत्ता झालेली आहे संबंध आहेत पण आत्ता बोलणं झालेलं नाही उमेदवाराच्या निर्णय की माझं स्वतःच असेच पण त्या मतदारसंघाचं असतं की याच्यापेक्षा वेळेला निकाल लागेल असं मला कधी वाचलं नाही आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझं स्वतःच्या गेल्या साठ वर्षाचं असोसिएशन आहे माझी सुरुवातच टिक्षण झालेली आणि प्रचार करू न करो इतका सामान्य माणूस जो आहे नागरिक जो आहे त्याची मानसिकता काही मन ठेवते आम्ही जावं अथवा न जावं तो योग्यच निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला मिळते आणि मला त्याचा टीके मिळते

हो म्हणजे बाकीमध्ये पण लीड आहे खडकवासला थोडस कमी आहे बाकी सगळी गेल्या वेळेस खडकवासला चांगला आता सोळाव्या राऊंडला आपली शहात्तर हजाराच्या आसपास आहे अजून सहा ते सात राऊंड बाकी निकाल निकाल लागला यानंतर विधानसभेपर्यंत महाविकास आघाडी अजून जास्त एक पुढे येईल असं वाटतंय का देग चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा म्हणजे वेगवेगळे करतील सगळे पक्ष वेगवेगळीकडे दिसतील तुम्हाला काय वाटतंय अजिबात नक्की झाली अजून आमची जो विचार झालाय त्याच्यामध्ये लहान असं ही विकास आघाडी जी आहे ते एका आधारीच्या वतीनं आम्ही सामूहिक कष्ट करू प्रयत्न करू लोकांच्या जाऊ आणि उद्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र बदलायला जे आमचे प्रयत्न चालूच आहेत त्याला हा निकाल आम्हाला अधिक प्रेरणा देणार आहे आणि म्हणून हे काम आम्ही चालूच ठेवू साईड

कोई सोचते नहीं थे हिंदी वेल इसकी चिंता हम लोगों की थी सदन इंडिया की कोई प्रॉब्लम नहीं था मगर मतलब हिंदी वेल में और मेहनत करने की आवश्यकता है यह हम चाहते सोचते थे और इसमें कोई ना कोई सुधार हो गया ये बातों से फिर भी मध्य प्रदेश और कुछ रीज में और ज़्यादा काम करने की आवश्यकता है मतलब उत्तर प्रदेश के जनता ने जो इसमें डिसीजन दे दिया एक नई डिलेक्शन सब लोगों को उन्होंने दिए हम वहाँ के नेता लोग वहाँ के कार्यकर्ता लोग और उत्तर प्रदेश की जनता से हो इन सब का हम आभारी है कि इस तरह तो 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 से जिस बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी ये जो परिप्रेक्ष बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता उन्हें चुनकर देगी बाद में प्रधानमंत्री का बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना सीधी वर्षीय करने की कोई आवश्यकता नहीं थी जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस है ऐसे लोग उस लाइन पर जाते थे उन्होंने कोशिश की और जनता ने इसका स्वीकार नहीं किया यहाँ तक इस कैंपन में आपने हमने लोगों ने देखा कि महिलाओं को इस तरह की तकलीफ हो जाएगी जो फूको में पे तो किसानों की या ले ले की मीटिंग हो तो वहाँ बताया गया ये लोग ये लोग फोको पे आएंगे तो आती में दो भैंस आंसर रखी है इनमें से एक भैंस को लेके जाएंगे इस तरह की खेत या गलत चीज़ें हाइएस्ट पोज्यूशन देश के करते हैं इन लोगों ने की थी ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी अगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह की कैंसिल इस तरह की लाइन इस तरह का इसका स्वीकार कभी तो नहीं करेंगे अब इसका अच्छा जवाब उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अखिलेश जी या उनके बाकी साथी लोगों ने ठीक से दिया और जो कोई बातें कही गई इसका स्वीकार जनता ने किया नहीं ये निर्णय जो आ रहा है इससे साफ होता है crossed majority by their own how you react to this and uh, particularly the fight of baramati we wish to know about overall it, your it's so we have to wait for another day or two when kaise fix hai we sir when we sit in delhi and discuss with our colleagues then i will let you tell what exactly is the situation से, है। से, चा, को, चा, अभी आपने उनकी बातचीत हुई है उम्मीद है, करने की सरकार करना है तो साथ मेरी बातचीत खाली दो लोगों के साथ हो गई खजगे साथ एंड सीताराम वो अन्य साथियों के साथ बातचीत करेंगे और फिर हमें संदेशा देंगे कि दिल्ली में लेना है या नहीं हो सकता है कि कल लेने की स्थिति पैदा हो सकती है को तोड़ा पार्टियों को अलग किया लेकिन उसके बाद के के अभी कि जो नतीजे हैं वो ये बताते हैं कि इस तरह की टूट फूट जनता को बर्दाश्त नहीं है वो इसे पसंद नहीं करती नहीं बिल्कुल सीधी बात है जो फांसी तोड़ने का काम उन्होंने किया जो जो गलत तरीके आते इसकी रिएक्शन रुचि में लोगों ने दी है और हमें खुशी है कि ये गलत रास्ते हुए एक राजनीति जो दुनियादार राजनीति उस रास्ते से जा रही थी उनको जो कोई सबक सिखाने की आवश्यकता थी वो तो सबक आम जनता ने सिखाए साताऱ्याची जागा तुम्ही पाण्यात भिजून ती परत आली होती त्यावेळेस तो विजय मिळाला होता परंतु आता साताऱ्याच्या जागेवर पराभव पाहायला मिळत आहे कुठे कमी पडला असं वाटतं अजून काउंटिंग सुरू झालेली आणि खर्चात ही सीट जाते असं दिसते

महायुतीच्या नेत्यांकडून आता प्रतिक्रिया अशी येते आहे की जातीय तेड आणि जातीय ध्रुवीकरण हा महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे खरं तसं झालं का जरांगीत इतकं मोठा इम्पॅक्ट झाला का कारण की मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये याचं घडिचं दिसतंय लोकांनी त्यांना दूर केलेलं आहे आता ते दूर केल्याच्या नंतर कुठेतरी ह्या त्याची कारणव्यवस्था करून डायवर्ट करण्याच्या संबंधीचा विचार त्याच्यात काही छत् नाही हा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे तिथं लढण्याची आवश्यकता आहे परिवर्तन ठेवणं आवश्यकता आहे गेले दहा वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधले अजून वर्ष सोडली ते जनतेने पाहिलेलं आहे सोचते दो 250 से नीचे बीजेपी आई है बीजेपी 250 से नीचे है ऐसे में अलायंस पार्टनर उनके साथ कितना सस्टेन करेंगे और अगर वो हटते हैं तो क्या यूपीए फॉर्म करने की कंडीशन में है क्या सरकार और उसके लिए आप बचेंगे बताया कि हम कहीं नहीं बैठेंगे कहीं हमारे साथ नहीं है

जबाब देणं ठीक नाही साहेब सर त्या न्यायाधीशांनी काही न्यायाधीशांनी राष्ट्रपतींना पत्र लिहिलं आहे की हंग जर विधानसभा संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या तुम्हाला असं वाटतं का की ही खरी वेळ आहे त्या न्यायाधीशांना सोबत लाईकी नाही आणि अजून कुणाला आहे का नाही हे स्पष्ट व्हायला एक चोवीस अठ्ठेचाळीस तासाची आवश्यकता आहे ते झाले याच्यावर आता ते विचार करतील याच्यातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला हवा अनेक गोष्टी आहेत ते सांगतील आता आजच सांगा वगैरे पण चहाण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल

भाजपचा बहुमताचा आकडा स्वबळावर तो होताना दिसत नाही या अशा वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सुवा आहे अंड पर्यायी नावांचा विचार जर महा विचारख्या अंगणी केलेली नाही हा नियोजन एखादी व्यक्ती घेऊ शकत नाही त्या कलेक्टिव्ह कैचिंगची आवश्यकता आहे तुझ्या खरचा आम्ही ज्यावेळी बसू त्यावेळेस पण किंवा अंश आज अंश अर्जेंडाच्या सुरू नाही Thank you. Thank you. Thank you. Thank you. Thank you.